ते बघा या साईडला कार्पेट आहेत. कलर बघा किती छान छान आहेत.
तुम्ही मदत करा ना.
कलर एवढे छान छान आणि सुंदर आहेत ना, मस्त. काय रेट काय आहे पण? तर आता आम्ही जेवण घेतोय, हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लास्टवाले ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, आपण ना म्हसाच्या जत्रेला गेलो होतो, पण रविवारी एवढी जाम, एवढी ट्रॅफिक होती ना, त्याच्यामुळे आपला प्लॅन कॅन्सल झाला होता. तर दुसऱ्या दिवशी सानूला स्कूलमध्ये सोडायला गेलो होतो, तेव्हा मला सॅम भेटला होता, आपला सॅम.
हाय.
तर सॅमनी सांगितलं का, म्हणजे सॅमची पण फेरी दरवर्षी होते, पण त्याचा म्हणजे या वर्षी म्हणजे म्हणजे गेला नव्हता. तर सॅमनी सांगितलं का आता अजून बोलता अजून एक आठवडा आहे, तर बोलता आपण चला जाऊ म्हणून. तर आज आमचा प्लॅन झाला आहे आणि आता आम्ही चाललो म्हसाच्या जत्रेला. तर इथे सॅम आहे, इथे सानू मागे आहे, स्नेहा आहे, इथे ताई आहे.
हाय.
ताई नमस्कार, कशा आहात?
नमस्ते.
<laughs> आणि विहान आहे इथे. आज दोघांची सुट्टी आहे, सुट्टी आहे ना, कारण
सुट्टी घेतली.
आज स्कूलला सुट्टी.
परीक्षा पण झाली ना आता.
हो.
तर आता आम्ही मस्तपैकी निघालो आहोत आणि आता बघूया तिथला कसा काय गर्दी. मला नाही वाटत आता गर्दी असेल ना, काय सॅम, गर्दी नसेल ना आता?
गर्दी नसेल आता, कमी असेल.
कसं पहिले रविवार म्हणजे एवढं म्हणजे लोकांच्या सगळ्यांच्या सुट्ट्या आणि सगळे म्हणजे भरपूर लोक होती तिथे, त्याच्यामुळे भरपूर जाम होते.
हा. सुट्टी हा.
चला आता जाऊया आणि सर्वांनी बोला जय म्हसोबा.
म्हसोबा.
चला जाऊयात. आता ना आपण पुन्हा गोवा हायवेवरती आहोत आणि आता ही तुम्ही समोर बिल्डिंग इथे बघताय ना, हे पुष्पक नगर आहे.
हा.
हे बघा.
आमच्या गावातली खोत ब्रदर्स म्हणून
आम्हाला करून त्यांना
अच्छा, गावालेच आहे का
गावाल्याचे आमच्या खोत ब्रदर.
खोत ब्रदर? तर इथं पण डेव्हलपमेंट भारी होते, पण नंतर भरपूर इथे डिमांड येणार आहे.
स्वप्ना बांधकाम.
हे बघा इकडे डेल्टा टावर सुद्धा आहे. ही समोर बघताय ना बिल्डिंग, ही डेल्टा टावर. तर आता आम्ही इथे जत्रेला चाललो म्हसाचे आणि सानूचे आणि विहानचे प्लॅन चाललेत, काय काय घेणार आहेत.
काय काय घ्यायचं.
काय काय घेणार आहोत तुम्ही?
आता पहिले विहान सांगेल काय काय घ्यायचं.
हा विहान, तू काय काय घेणार आहेस?
बॅट.
बॅट घेणार आहेस? अरे वा, क्रिकेटचा शौक आहे वाटतं जास्त.
मग फुटबॉल, क्रिकेट
सानू तू?
आता माहिती नाही, तिथं गेल्यावरतीच बघेल.
ऑलराऊंडर आहे.
अच्छा, तिथे गेल्यावरती बघशील.
मी ब्रेसलेटचा सेट घेणार आहे.
जे दिसेल ते.
अच्छा, पण त्यांची प्लॅनिंग चालली. हा,
बट एकच.
हा.
एकच का? तर त्यांची प्लॅनिंग चालली म्हणजे जत्रेमध्ये गेल्यावरती काय काय घेणार आहेत. पण मस्त वाटते जेव्हा आपली पोरं आपल्या सोबत, आपण असं कुठे जातो ना, मस्त वाटते ना सम्या?
बट सर्वात पहिले, बट सर्वात पहिले मंदिरात
ना स्नेहा?
पाहिजेच खरं.
भरपूर हे आहे.
हा, आणि अशी एक फॅमिली ट्रिप पाहिजेच. ऍक्च्युली आम्ही ना सॅम ना मी ना म्हणजे आम्ही प्लॅन करतोय, पण कसं आहे माहिती का, ठरत नाही ते. आज ठरलंय हा, टायमिंग वरती काही ना
काय नाही काय नाही काय असतंय.
हा.
काय असतंय प्रत्येकाचा.
आपण तरी बिझी असलो किंवा हे तरी बिझी असतात ना.
हा, बाकी रस्ते बिस्ते मस्त बनवलेले तिकडचे, एकदा तुम्हाला दाखवतोय बघा. चाय पिण्यासाठी आम्ही ब्रेक घेतलेला आहे आणि चाय आणि भजी सांगितले ना, चाय आणि भजी सांगितलेली आहे. आणि ही आली भजी, कांदा भजी. चाय पण दे दादा, घ्या चला कर. काय जानू
काय पाहिजे?
या सर्वांनी कांदा भजी खायला. मस्त आहे ना. तर आता आमचा चाय नाश्ता करून झालेला आहे. तर आता आपल्याला किती टाइम लागेल तरी पण, किती टाइम लागेल ताई तरी पण? 1-1.5 तास लागेल. तर 1-1.5 तास लागेल. तर आता आपण डायरेक्टली म्हसा जत्रेला गेलो ना का बोलूया.
कडाव कडाव
कडाव कडाव गावामध्ये पोहोचलो आता. बाल दिगंबर गणेश मंदिर आहे साईडला.
कर्जत कडाव.
आणि इथं यांची चालली मस्ती. काय चाललंय? कसली मस्ती चालली? हा
खाण्याचं असतं ना जानू, खाऊन खाऊन मग काय नाही, चॉकलेट, प्रिंगल्स काय ना काय आणलंय ना मी आणि
काय खाता? अच्छा. तर आता अजूनपर्यंत आम्हाला 45 मिनिटं दाखवतात आपल्या म्हशाच्या जत्रेमध्ये पोहोचण्यासाठी. फायनली आपण म्हशाच्या जत्रेत पोहोचलो आहोत आणि गर्दी बघा किती कमी, एकदम खाली खाली मस्त स्टॉल वगैरे लागलेले आहेत. तर फायनली आता आम्ही गाडी पार्किंगमध्ये लावले आणि आता जत्रेमध्ये चाललो. जत्रा तर भरली आहे ना. ज्या दिवशी आलो होतो ते या दिवशी एवढी इथे जाम होती ना, म्हणजे एक पण गाडी फिरत नव्हती. आज एकदम मस्तपैकी खाली आहे नच नाही, हा सर्व खाली आहे.
आज काहीच नाही गर्दी कारण आता मंदिराकडे लोक चालू आहेत ना.
हा हा. तर सर्वात पहिले आपण काय करणार आहोत माहिती का, दर्शन घेणार आहोत. दर्शन घेतल्यावरती बघूया काय घ्यायचं ना स्नेहा. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि इथे आता कुल्फी घेतोय.
कारण आपल्या इथे आता मिळत नाही कुल्फी ना.
हा, एक कितीला आहे काय दादा? एक कितीला आहे? 20 रुपयाला एक.
म्हणजे 20 5 आहे ना, एक एक घे ना,
एक एक.
ठीक आहे.
एक.
दांडीवाली कुल्फी आहे का?
मलाई कुल्फी
टेस्टी आहे का ताई? टेस्टी आहे, आवडली?
हा.
<laughs>
बियाणं अजून एक घेणार. थंड लागते दातांना.
मस्त आहे, छान आहे, पण दाताना हे होते.
सेन्सिटिव्ह झालं ना दात.
हां, तर हे बघा इथे बेडशीट आहेत. सतरंजी वगैरे आहे का? कितीला आहे ही?
1250 का जोड़ी आएगा.
1250 रुपयाची. भरपूर मोठी आहे पण.
पण यांच्याकडूनच घेतलेले गेले वर्षी.
6-9 का है, 6 बाई 9 का है.
हा, 6 बाय 9ची आहे. आणि ब्लँकेट दाखव ना, ब्लँकेट जरा चांगला
2650 का आएगा भारी वाला.
भारीवाला.
इधर भी ले आए.
पण ही भरपूर मोठी आहे. याच्यामध्ये अर्धी साईजचा असेल ना छोटा? छोट्याची काय प्राईज आहे?
1150 का जोड़ी आएगा ये.
जोडी?
वो 1250 का जोड़ी आएगा, ये 1150 का जोड़ी आएगा ना जोड़ी.
अच्छा, 1150 रुपये जोडी. आपण अशी घेतली.
अशीच होती पण कलर वेगळा आहे.
हा, 1150 रुपये जोडी.
सेम सेम आहे.
घ्यायचं आपण दोन जोडी, पण कमी करत असेल तर घेऊ ना.
कॉटनच्या
भाऊना विचारा किती पर्यंत आहे.
950 रुपये बोलतोय समय याच्या जोडी.
कुठले जोडी? ती पहिले सांगितलेली ते.
नाही नाही नाही, पहिले घेतले तर 1200 रुपये जोडी.
ही जास्ती होत, लय होत.
हां, जास्त होतात ना?
900 द्या, 900. नाही नाही ना, उशीर कुठे आहे ते एवढं?
900. हे बघा या साईडला कार्पेट आहेत. कलर बघा किती छान छान आहेत, मस्त आहेत. हा पण
दिखाएं क्या सर?
हा दिखाव ना. काय रेट आहे याचा? अरे वा, कलर बघा किती सुंदर आहेत,
बाबू
मस्त कलर आहेत.
विहानच्या दुकानवर दोघा जण.
<laughs> सानू पण बाई इकडे आहे या साईडला.
तुम्ही मदत करा ना.
कलर एवढे छान छान आणि सुंदर आहेत ना, मस्त. काय रेट काय आहे पण?
4500.
4500 एकाचा. काय साईज काय आहे?
हाँ, 8 बाई 6.
साईज 8 बाय 6. आणि मटेरियल कुठलं आहे?
सिल्क में वो एक रेलूल है, एक रेलूल
क्या? रेलूल, रेलूल मटेरियल.
पूरा वॉशेबल है, पानी साबुन से धो सकते हैं आप,
अच्छा, वॉशेबल. आणि हे वाले वरती लावले ते सेम?
सेम सेम मटेरियल, इधर अलग मटेरियल
अच्छा, डिझाईन खूप सुंदर आहे. किती डिस्काउंट पण करून देणार का?
डिस्काउंट करके दे देंगे सर, ले लीजिए, बस माल खाली करेंगे। मेला तो समझ लो खत्म ही हो गया है, बस माल खाली करेंगे।
ना, मैं तो वीडियो बना रहा हूँ ताकि लोग यहाँ पे आए करके. फिर भी डिस्काउंट कितना हो जाएगा?
आपको 3200 रुपये लगा देंगे।
3200 रुपये. अच्छा, जोड़ी का एक?
कौन सा
एक याची.
कोई भी लो आप,
अच्छा, 3200 रुपयाला भेटेल.
फायनल प्राइस का?
Final price 2800, 2800 रुपयाने भेटेल.
2800 दे दो साहब.
जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि इथे येताना दादाला नक्की भेट द्या. 28 रुपये में हो जाएगा ना? कोई आके बोलेगा तो देगा ना?
2800 में दे देगा.
तर रविवारपर्यंत ही जत्रा आहे. संडे तक आहे ना लास्ट?
हाँ, संडे.
ओके. दादा, ते त्याचा काय रेट आहे ते कार्पेटचा?
वो आपको 4500 का है, और सिल्क आइटम है, वो अलग आइटम, उससे छोटी साइज है वो छोटी है, 5 बाई 7,
4500चा सिल्कचा. याच्यामध्ये कुठं आहे त्याच्यातला? छोटी साईज आहे. काय साईज आहे? किती कमी होतील त्याच्यामध्ये?
3200.
3200. फायनल?
हाँ,
Final final
final वही 2800 सिल्क आइटम है ना वो.
हां,
ये बड़ी साइज है, वो छोटी साइज है.
अच्छा, हा मोठी साईज आहे ना?
ये बड़ी है, वो छोटी है.
ओके. तर ही 2800 रुपयामध्ये फायनल होईल आणि ती 3200 रुपयामध्ये होईल. Okay, thank you. तर हे बघा इथे ब्लँकेट आहेत. दादा ब्लँकेट दाखव ना. ब्लँकेट हे वाला मटेरियल कुठला आहे? कुठला मटेरियल आहे? हा मटेरियल कुठला आहे?
उलन उलनच उलन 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 बाबा कशा
उरण. <laughs> माहिती आहे, मी पण मस्ती करते. <laughs>
उरण म्हणून
काय प्राइस आहे? 900ला जोडी. 900 रुपयाला जोडी. याच्यामध्ये एकच आहे का मटेरियल?
भेटतील ना तसं
एकच आहे का सर्व हा?
हे वेगळे आहेत.
आणि तीन पण भेटतील का?
तीन पण भेटतील मग तसं पाहिजे.
ते वाला दाखव ना, दाखव. 500ला एक, 500 रुपयाला एक. आता ना जत्रेमध्ये बघा गर्दी वाढत चालली. जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा गर्दी काहीच नव्हती, पण आता वाढत चालली गर्दी ना. ही बघा गर्दी बघा. सानू काय घेते? काय बघतस?
150 रुपयाला सानूला पाहिजे.
सानूला पाहिजे का? घे मग.
चिडच्यात आहे झारू
अच्छा, कितीला?
100ला बोलतो.
100 रुपयाला का? फिक्स प्राईस आहे ताई? ताई फिक्स प्राईस आहे. आणि काती कशी आहे ही वाली? काती म्हणजे हे साईडला असते ना, बॅक साईडला ही काती आहे.
200.
200 रुपयाची. आता इथे विहान बॅट घेते वाटतं. काय प्राईस आहे बॅटिंगची? हां,
त्याला विराटचा फोटो दिसलाय ना, ही विराटची ना किंग कोहली.
हीच घेतास? इकडे दाखव जरा, ये साईडला.
बघ कसा
हां दाखव कशी प्रॅक्टिस करतेस. असं केलं का वीरा? अरे ओ हो, ये तो धोनी धोनी होता यो शॉट, हेलिकॉप्टर शॉट.
शॉट हा
अच्छा कितीला आहे?
100.
100 रुपयाला बॅट. अरे वा मस्त. तर फायनली आता जत्रा फिरून झालेला आहे आणि आता टाईम आहे म्हणजे तो कुकिंगचा टाईम आहे. कुकिंगचा टाईम म्हणजे आता आम्ही ना म्हणजे नॉनव्हेजमध्ये काय मच्छी आणलेली आहे, कोलंबी आहे आणि पापलेट आहे. आता इथे आम्ही म्हणजे तुम्हाला आता एकदा मी इथली जागा दाखवतोय. हे बघा, इथे कुकिंग करणार आहोत. मस्त जागा अशी आहे बघा कुकिंगसाठी. आणि सॅम पण आला आहे बघा तिकडून, ये येऊ दे. तर स्नेहा, सॅम, ताई, सानू सर्व गाडीमध्ये आहेत. मस्त कुकिंगसाठी जागा आहे. पण तुम्हाला जसं आम्ही नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्हाला जर माहिती असेल, जर तुम्ही आपल्या नेचरमधले व्हिडिओ बघत असणार, नेचर सोडा, तुम्ही कुठेही जा, तर आम्ही पहिला तुम्हाला एक मेसेज देतो का तुम्ही ज्या एरियामध्ये जाताय, पार्ट्या करताय, तर बघा अशी घाण करू नका. तर लोकांनी घाण बघा किती करून ठेवलेली आहे. एवढं भारी आपल्याला पर्यावरण सर्व देते गोष्टी, सर्व गोष्टी देते, पण सॅम घाण किती आहे हा?
भरपूर रे भरपूर.
हे बघा किती घाण आहे. आणि इतर घाण काहीच नाही, मेन घाण ना जिथे जत्रा आहे ना तिथे एवढी घाण आहे ना का जत्रा सोडून म्हणजे आम्ही जवळजवळ म्हसा जत्रेजवळ ना 2.5 ते 3 किलोमीटरच्या बाहेर आलेलो आहोत कुकिंग करण्यासाठी. एवढा तिथे कचरा आणि घाण आहे, म्हणजे लोकांनी पार्ट्या केल्यात. आणि बघा एवढे लांब इथे याच्यावरती पण बघा किती घाण आणि कचरा करून गेलेले आहे.
मी सगळे एक एक
तर ताई तिथे आता मस्तपैकी आम्हाला फ्रूट्स कापून ठेवलेले आहेत खाण्यासाठी. ए तुम्ही पण घ्या खा.
ये ये.
आणि आता कांदा कटिंग करताना ताई, आणि इथे स्नेहा आता मच्छी मॅरिनेशन करते, पापलेट लिंबू पिल्लेला आहे आणि कोलंबी पण घेतलेली आहे बघा.
हो, पापलेट.
थोडासा टाईम झाला ना तर थोडासा कलर चेंज झाला ना सम्या मच्छीचा.
हो.
हो नाही, ते एवढं काय नाही, बरोबर.
हां चवीनुसार मीठ, हां पिंक
हा पिंक सॉल्ट आहे का?
हा, ते आपले एक सबस्क्रायबरही सांगितलेलं ना.
सॉल्ट. हां तर हा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर तुम्हाला हा मसाला हवा असेल ना तर आमचा स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही व्हॉट्सअप थ्रूनी आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. हळद विसरलो घरून आणायला तर दुकानातनं पटकन जाऊन आणली. आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी मसाल्यानं पापलेटला लावून घ्यायचं आहे. कुकिंग एकदम नेचरमध्ये होतं आहे. सम्या कसं वाटतंय मग सॅम?
हा एक नंबर, एक नंबर. हा एक्सपिरियन्स चांगला आहे आपल्यासाठी.
चांगलं आहे ना?
मग तुम्ही काय नेहमी करता?
ताई तुम्हाला कसं वाटतंय? ताई काही बोलत पण नाही हा.
ताई शांत आहे, ताई
कसं वाटतंय ताई?
छान वाटते ना? आणि ताईंचं नाव काय आहे?
दर्शन.
दर्शना नाव आहे ताईंचा. आणि सॅम मी बोलतो तर सॅमचं नाव आहे समाधान आणि मुलगा आहे विहान. विहान हे असती धूल उडवू नका, आरामात चला.
या तुझा काय एक्सपिरियन्स सांग.
अय विहान ये इकडं. कसं वाटलं तुला जत्रेन आलास? भारी वाटला? बॅट घेतलीस ना?
हा.
मग आता क्रिकेट खेळशील का अभ्यास करशील?
क्रिकेट.
क्रिकेट. अभ्यास नाही करणार?
करीन.
म्हणजे दोन्ही पण करणार ना? मग आता संध्याकाळी गेल्यावरती डायरेक्ट क्रिकेट खेळायला जाशील? एकदम भारी प्लेअर होणार आहे, कारण त्यांनी दाखवलंच भारी ना तो. कुठला काय कुठला शॉट बोलतात त्याला?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. दोन्हीच आहे ना वाटतं? हा दोन्हीच आहे ना हेलिकॉप्टर शॉट?
दोन्ही.
हा, दोन्ही पण करतो ना विराट कोहली.
विराट कोहली पण करते. अच्छा अच्छा अच्छा. काय बोलतात?
अरे ह्यो पाला बघ ना, पोपटीसाठी असतो ह्यो.
हा हा हा.
म्हणजे गरज नाही, तिकडनं जर येत असाल तर डायरेक्ट मडका घेऊन या आणि अंडी वगैरे सर्व चिकन. हे पाल्याचा बंदोबस्त आहे इथं, काय टेन्शन नाही.
<laughs> हा. आता किती जण कमेंट करून आम्हाला बोलतात का आम्हाला याचा आपला पाला भामोड्याचा पाला नाही भेटत, भामोड्याचा पाला नाही भेटत.
हा, बांबोट्याचा पाला आहे. हा,
तर हा बघा किती आहे पाला, ह्यो सगळा दिसतोय ना तुम्हाला, हा सगळा भामोड्याचा पाला आहे.
आणि फ्रेश आहे एकदम.
हा सुगंध काय याचा ना भारी एकदम.
मग म्हणून तर पोपटीला सुगंध सुटतो ना.
आणि हा सुगंध ते पोपटीमध्ये जातोय ना, काय भारी वाटते फ्लेवर. लोकेशन mhasa.
mhasa गावापासून अर्धा किलोमीटर मागे.
हा.
जत्रे बस.
काय बोलतेस sneha?
आरामात बसा.
mhasa आणि आराम.
mhasa mhasa आणि आरामात येऊन बसा. चारी पण पापलेट मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवलेलेच स्नेहाने. आता तोपर्यंत आता कोलंबी करी बनवून घेतेस ना?
हो.
ओके. जेवण झालं ना तुमचा?
हा.
तू जेवलास का नाही? पोट भरून जेवलास ना? नक्की ना? सानू तू? तर दोघांचं जेवण झालेलं आहे आणि फायनली आता एक पापलेट राहिलेला स्नेहा घेऊन आलेली आहे. <laughs> गरम आहे.
या साईडची गरम झालं ना ती चुलीवरती.
अच्छा अच्छा, ठेव. तर आता मी जेवण घेतोय. हे बघा. ओय, तुम्ही जेवणार का?
या ना जेवला.
ये जेव ये.
जेवला तर.
सानू तू?
अजून
तर चला या सर्वांनी जेवायला.
जेवला या.
ताई घ्या, स्टार्ट करा.
स्टार्ट करा.
टाइम झाला ना.
कोलंबी करी आणि पापलेट फ्राय.
ओके, आपण काही नेहमीच सांगत असतो, आज ताई आणि सॅम आहे सांगायला.
ताईंचा आणि दादांचा.
कोलंबी करी चांगली आली का ताई?
कशी टेस्ट झाली? लिंबू घे मस्तपैकी पिलून.
थोडासा कसं इथे हे पण आहेत माश्या, इथे काही प्रत्येक इथे जागेवरती असतातच.
पापलेट टेस्ट
ग्रेव्हीमध्ये
मस्त, एक नंबर.
छान झालंय ना? आता नेक्स्ट पार्टी आपण कुठं करायची?
घरी.
सर्वात पहिले तुम्हाला आमच्या घरी यायचं आहे, हा आमंत्रण आहे.
नक्की.
हां, मग त्यानंतर आपण कुठेतरी बाहेर एक प्लॅन करूया ना स्नेहा?
ओके
हो.
ते बघा दोघे जण बघा जेवलेत आणि खेळतात.
मम्मा पार्टी करायला घरी येणार ना?
हां, मग आपल्या घरी बोलवायचं आहे आता या आठवड्यात,
कधी? कधी? कधी बट?
फ्रायडे ना ते संडे बघू. ओके ओके, हां संडेला भारी ना?
ठीक आहे, संडेला भारी आहे.
ओके, तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी. मी पण थोडासा टेस्ट केला आहे, पण तुम्हाला मला ना ताईने आणलेली भाकरी दाखवायची होती म्हणून शूट करते. भाकरी बघा किती मस्तपैकी, एकदम मस्तपैकी चंद्रासारखी गोल गोल.
हो. <laughs>
मी थोडी या साईडून खाल्ले, पण एकदम चंद्रासारखी गोल गोल आणि सफेद आहे बघा, छान आहे.
हो हो.
तर हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि आता टेस्ट तर केलं आहे, पापलेट पण खूप छान झालं आहे आणि कालवण पण मस्त झालेलं आहे. तर आता आम्ही जेवण घेतो आणि जेवण झालं ना का मग नंतर आपण बोलूया. मित्रांनो फायनली आता आमचं जेवण झालं आणि मस्तपैकी आता म्हणजे आम्ही जत्रेमध्ये गेलो, सर्वात पहिले दर्शन घेतला, दर्शन घेतल्यावरती जत्रा थोडी फिरलो आणि भरपूर गरम गरम होता ना, त्याच्यामुळे ना आम्ही जास्त काही फिरलो नाही. डायरेक्टली आलो आम्ही जेवण बनवायला, मग नंतर जेवण बनवला आणि आता जेवण पण झालं आहे, मस्त जेवण झाला. कसा वाटला आजचा एक्सपिरियन्स जत्रेचा?
ओके, मस्त मस्त एकदम.
तुला मस्त वाटला ना सानू?
वन बोलते.
त्याला जम्पिंग जपाप मध्ये जायचं.
तुला जम्पिंग जपामध्ये चालेल, नेक्स्ट टाइम जाऊ आता.
मला आता जायचं.
आणि हां, हे पण आता भरपूर जण क्वेश्चन होतं म्हणजे विचारतील का म्हशाची जत्रा अजून किती तारखेपर्यंत आहे. तर बघा ही जत्रा ना आता नेक्स्ट संडेपर्यंत आहे. जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता. आणखीन दुपारचे ना रश जरा कमी असते, संध्याकाळच्या आलेत ना तुम्हाला पब्लिक भरपूर भेटेल. तर आता आमचा घरी जायचा टाईम झाला आहे आणि ब्लॉग आपण इथे एंड करूया. आणि आजचा ओव्हरऑल हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.